सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी एक लाईक माझ्या स्वामींसाठी. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ दे, त्या संकटांना न घाबरता त्याचा सामना नक्की कर. कारण ही जी संकटं येतात ना, ती म्हणजे आपल्या या सुंदर अशा आयुष्याचं काही शेवटचं पान नसतं, तर ती संकट म्हणजे एखाद्या नवीन अध्यायाची सुरुवात देखील असू शकते. जेव्हा तुला तुझ्यासमोर आलेली परिस्थिती ही अतिशय कठीण वाटत असेल, त्या कठीण परिस्थितीतून बाहेर कसं निघायचं हे तुला माहीत नसेल, पण तीच जी परिस्थिती असते ना, ती तुला मजबूत बनवण्यासाठी आली असते, हे तू विसरू नकोस. मी नेहमीच माझ्या भक्तांना संकटापासून वाचवतो असं नाही, तर कधी कधी मी तुम्हाला त्या संकटामध्ये चालत राहण्याची चालत राहण्यासाठी जी ताकद पाहिजे असते ना, ती देतो. विश्वास ठेव, तुझा प्रत्येक संघर्ष, तुझी प्रत्येक वेदना ही माझी एक शिकवण आहे. मी तुला कधीही कमजोर बनू देणार नाही आणि तुझ्यामध्ये एक अपार शक्ती आहे हे तू ओळख. त्यामुळे तू आलेल्या संकटांना घाबरून थांबू नकोस किंवा पळून जाऊ नकोस. माझ्यावर श्रद्धा ठेव आणि संकटाच्या डोळ्याला डोळा भिडव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. माझे अस्तित्व दत्तराज माऊली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.